ऐक ना, मला तू खूप आवडतोस.
माझे खूप प्रेम आहे तुझ्यावर, पण मी लग्न नाही करू शकत.
लग्न तर मला पण नाही करायचं, कारण तशी तुला नोकरी नाहीये. पण माझं असं म्हणणं होतं, आपण जोपर्यंत एकत्र आहोत तोपर्यंत सोबत राहूया.
ठीक आहे, चालेल.
तर मित्रांनो, ही आहे नाण्याची एक बाजू. नाण्याची दुसरी बाजूही बघून जा.
ऐक ना, माझी एमपीएससी क्लिअर झाली.
काय बोलतो? कॉंग्रॅच्युलेशन. काय म्हणतो, कधी करायचं लग्न?
लग्न आपलं तर ठरलं होतं लग्न नाही करायचं, सोबत राहायचं फक्त.
तू नाही तर बोल, केस करेल मी तुझ्यावरती.
येस.
अरे बापरे, कायदा आला, कायदा आला. आणि कायदा बघून भल्या भल्यांची फाटते नाही का? बरं, नाण्याची आणखीन एक बाजू बघूयात, चला.
माझं खूप प्रेम आहे तुझ्यावर,
प्रेम तर माझं पण आहे.
पण आपली कास्ट पण सेम नाही आणि मला नोकरी पण.
हे बघ, कास्ट आणि जॉब मला एवढे मॅटर नाही करत. आपलं प्रेम आहे, विषय संपला.
Thank you so much.
तर अं, ही बाजू लय गोड वाटली असेल ना तुम्हाला? पण थांबा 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 थांबा, आणखीन एक बाजू बघूनच जा.
ऐक ना, मला ना जॉब पण लागली आणि माझं लग्न पण ठरलं.
बोल ना. अरे पण आपण लग्न करणार होतो ना.
अरे येडायस का तू? मी कसं लग्न करू शकते तुझ्याशी? तुला जॉब नाहीये, तुझं काही नाहीये, तू सेटल नाहीये. माझ्या वडिलांनी चांगलं बघितलंय माझ्यासाठी. चांगला ऑफिसर आहे तो गव्हर्नमेंट मध्ये. विसरून जा मला, जेन्युइनली विसरून जा, मला कॉन्टॅक्टही नको करू.
दुसरं करू तरी काय शकतो आम्ही मग? सगळे कायदे तर तुमच्या स्त्रियांच्या बाजूने आहे ना. मी खोटी केस पण नाही टाकू शकत.
खोटी केस, पोरगा बोलला तसं यार, खोटी केस टाकू शकत नाही कारण कायदे यांच्या बाजूने. पण अं, आपल्या बाजू अजून संपल्या नाही बरं, आणखीन एक महत्वाची बाजू राहिली, तेवढी एक बघून जा.
मला काय वाटतं, आपल्या घरच्यांनी इथं आपल्याला अभ्यास करायला पाठवलेलं आहे नाही का? मग आपण प्रेमाबिमात पडण्यापेक्षा आपण अभ्यासावरती कॉन्सन्ट्रेशन केलेलं बरं, कारण की आपल्यामुळे आपल्या घरच्यांची मान खाली जाणार नाही.
बरोबर आहे तुझं, मला पण तेच वाटतंय. कारण आपली कास्ट पण अलग आहे, घरचे पण इंटरकास्टला सपोर्ट नाही करणार. त्यापेक्षा आपण अभ्यासावरच लक्ष देऊ आणि करिअरमध्ये सेटल होऊ.
तर अं, आता आपण अं, सगळ्या बाजू बघितल्या, तर इतक्या बाजू बघितल्याच्या नंतर तुम्ही नेमके कोणत्या बाजूने आहात ते तुम्ही ठरवा आणि आपली बाजू जर चुकत असेल तर ती दुरुस्त करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.